नांदेड़ जिला में कंधार तालुका के शेतकरी नेता रामचंद्र येईलवाड़, इन्होंने गौरी पूजन के अवसर पर अपनी तीन बहुओं का सम्मान किया और अपने घर की लक्ष्मी है ऐसा रामचंद्र येईलवाड़ मीडिया से बात करते हुए कह रहे हैं, इनका सम्मान करना चाहिए।
आल्यात, त्याच्यासाठी हा डाव सुरू झालेला आहे. समाजानं हा ओळखला पाहिजे. लोकसभेच्या पूर्वी सुरू झाला तो विधानसभेपर्यंत चालू होता. लोकसभेला सगळ्या समाजाने, मराठा समाज असो की ओबीसी समाज असो, तुम्हाला उदाहरण दाखवतो की भाजपनी एक डाव खेळला. मराठवाड्यामध्ये दोन मतदारसंघात पंकजा मुंडे आणि महादेव जानकर परभणी आणि बीडला उभे केले आणि ओबीसी विरुद्ध मराठा असा लाभ उठवण्याचा फायदा केला. म्हणजे त्यांना वाटलं की शेहेचाळीस मतदारसंघात हे दोन मतदारसंघ सोडले तर ओबीसीचे मतं शेहेचाळीस मतदारसंघात आमच्या भाजपच्या पदरात पडतील, ही भावना होती. पण तमाम महाराष्ट्राने निर्णय केला संविधानाच्या विरोधामध्ये, संविधान बुडवायला निघालेलं मो ते जे सरकार आहे, झूट बोलणारं सरकार आहे, तानाशाही सरकार आहे, याला मातीत घालायचं म्हणून जनतेने कौल दिला लोकसभेला आणि विधानसभेला तो फसला. विधानसभेला लढाई कशी झाली? विधानसभेला भुजबळ साहेब विरोधात जरांगे साहेब, मनोज जरांगेजी भुजबळ साहेबांच्या मतदारसंघातून त्याला पाडलं पाहिजे, खाल्ल्या पातळीवर बोलत तिथे गेले. बरोबर. आज मीडिया टाचणी पडली तर आज तांड्यावर कळते, फ्रॅक्शन झालं आणि ओबीसी आपोआप नको त्या ओबीसीचा शत्रू, मंडलाचा शत्रू, या देशाचा शत्रू, संविधानाचा शत्रू त्या भाजपच्या पारड्यात जाऊन पडले
शेवटचा प्रश्न आहे मामा.
पडले. म्हणून आता जिल्हा परिषद आलेली आहे, आलं का लक्षात? देणाऱ्यालाही माहित आहे, सत्तेमध्ये बसणाऱ्यालाही माहित आहे, कायदा तोडून मोडून गेलं तर कोर्ट आहे, आहे की राष्ट्रपती सुद्धा बेकायदेशीर वागत असतील तर चालणार नाही असं म्हणणारं सुप्रीम कोर्ट आहे, आज ऐकतो आपण.
ही भारतीय संविधानाची देण आहे, भारतीय संविधानाची ताकद आहे.
बरोबर. आता मागणी ऐका ना, मागणी करायला हरकत नाही, तुम्हाला आरक्षणच पाहिजे ना बाबा, मग ओबीसीतून कशाला सुताराच्या, कुंभाराच्या, वारकाच्या, दाड्या करणाऱ्या, अहो चपलं जोडणाऱ्या ह्या गरीब माणसाला ओबीसी म्हणजे ओबीसी, ओ म्हणजे ओरिजिनल, बी म्हणजे भारती, सी म्हणजे कम्युनिटी, ओरिजिनल भारतीय कम्युनिटी आहे. नांगराचा शोध कोण लावला? मडक्याचा शोध कोण लावला? किल्ल्या, हे किल्ले जे आहेत महाराष्ट्रात, या किल्ल्याचे दगड कोण फोडले? या कंधारच्या किल्ल्याचे दगड कोण फोडले? सगळ्या वाड्या ढाजच्या वाड्याचे चिरे कोणे कोण फोडले सांगा ना. आणि गावगाड्याची किंवा समाज रचना, आमची समाज रचना कशी आहे त्याच्याकडे बघावं. गावामधल्या सेंटर भागी आमच्या प्रमुख पाटलाचं घर असते, एस सी एस टी ओबीसीचं कडन राहते.
आणि शेत तुझा असते तर माळावर राहते, खोडी खो खोरीत राहते आणि गावाला गावखोरी प्रमुखाची राहते, राहते की नाही? ही समाज रचना आहे, आहे की नाही? मग मान्य केलं पाहिजे की बाबा त्याच्या ताटामध्ये आपण का जावं? त्याला सत्ता चोपन्न टक्के ओबीसीला सत्तावीस टक्के आरक्षण आहे. आमचेच अर्धे माणसं उपाशी आहेत बाहेर, आहेत की नाही? अहो रेल्वेचा डब्बा हा एका डब्यामध्ये बहात्तर जागा असतात झोपायला. बहात्तर जागेमध्ये आमचेच माणसं चोपन्न टक्क्यातले सत्तावीस टक्के माणसं मोकळे आहेत, ते जनरल मध्ये आहेत, उभे टाकून चालेल, त्याला झोपायला मिळणार. सत्तावीस टक्केच आरक्षण आहे, शंभर टक्के मिळालं नाही. तुम्ही याच खोलीत आम्हाला द्या म्हणाल्या.
नक्कीच येईलवाड साहेब, राजकीय विषयावर आणि हितावर आपण सखोल एखाद्या वेळी चर्चा करूया, पण हा जो आदर्श उपक्रम आपण राबवलाय या उपक्रमाच्या माध्यमातून तुमच्या एका स्पीचमध्ये तुम्ही बोललात की आज शिकल्या सवरलेले सुद्धा लाकडाला साड्या गुंडाळतात, पत्राच्या लक्ष्म्या करतात, असा एक तुम्ही संदेश दिलात.
हो.
तर महाराष्ट्राला कळू द्या की हा उपक्रम राबवण्यामागची प्रेरणा काय आहे आणि हे कशामधनं आपण इतकं परिपक्व या हिंदू संस्कृतीचा अंग असताना तयार झालात, हे महाराष्ट्राला कळू द्या की आज लक्ष्मी पूजन म्हणून आज आपण आपल्या घरातल्या सुनांचं पूजन केलेलं आहे, काय सांगा?
अहो मी फार काही जास्त शिकलो नाही, पण मी विज्ञान शिकलोय, त्याच्यात सजीव आणि निर्जीव, बरोबर, जीवशास्त्रामध्ये सजीव आणि निर्जीव. त्या लाकूड कुठे लक्ष्मी होऊ शकते का हो? हा, ते एक बार तुम्हाला अंत्यविधीला कामाला येऊ शकते, बरोबर, स्वयंपाकाला कामाला येऊ शकते, त्याचा नांगोर वक्कर बनवायला कामाला येऊ शकते, पण ते लक्ष्मी होऊ शकत नाही. आणि इतकं जर कळत नसेल तर आम्ही काय शिकलो? आम्ही अशिक्षित आहोत. आ बा छत्तीस बाराखड्या शिकले म्हणजे आम्ही सुशिक्षित नाही झालो, आम्ही अशिक्षित आहोत, आम्ही गुलाम आहोत, मानसिक गुलाम आहोत, एका व्यवस्थेचे मानसिक गुलाम बनलो आहोत. त्या गुलामीतून तोडायला काही कानून, कोर्ट, कायदा करायची गरज नाही. मला कोणी शिकवलं का? आमच्या घरात ही व्यवस्था नव्हती ठाकूर साहेब. आम्हाला आमंत्रण यायचं लक्ष्मीला, ज्यांच्या घरी उभ्या लक्ष्मी आहेत जेवायला, आणि तिथं जेवायला गेलं की आता त्याची घरची लक्ष्मी जाऊ नये म्हणून जेवण झालं की इथंच झोपावं लागते, जायचं नाही. आमचे युवाही बी मला म्हणले लक्ष्मीला आल्यावर वापस येता येते की नाही, असं नाही म्हणलो. हे हे सगळं लिबरल आहे इथं, हे चालती बोलती लक्ष्मी आहे आणि ते जायचं नाही. आम्ही लहानपणी ऐकायचो, पण ज्या दिवशी आमच्या घरात लक्ष्मीच्या पावलानं आमच्या सुना आल्या त्या दिवशी आमची वीज चमकली आमच्या कॉम्प्युटरमध्ये आणि सांगितलं कॉम्प्युटरनं हे करायचंच. अहो आमच्या बायकोचा आमचा विरोध झाला पहिल्या वेळेस, पहिल्या वर्षी. तुम्ही काय बी करता, बाजारातलं काढून काकतलं काढून बाजारात मांडता, हे काय खरं होय काय ते पगडा, या व्यवस्थेचा पगडा. आजही उपास धरून मरू नका म्हणलं तर नाही ऐकत नाहीत. मंगळवार आहे, शुक्रवार आहे, गुरुवार आहे, आयतवार आहे, चतुर्थी आहे, मतुर्थी आहे, काय की आहे. आमचं खोच नाही रटावून खायचं, कशाला उपाशी मारायचं पोटाला?
ऐकत नाहीत, वाळून जातात. ही व्यवस्था ही समाजाला गंडवणारी, पाखंड आळशी बनवणारी, मूर्ख बनवणारी व्यवस्था आहे. त्यांनी कशालाही काय म्हणलं की आम्ही म्हणलं, आणि त्याला बोला तर लाकडात लक्ष्मी आहे काय, कोण सांगलंय त्याला विचारा ना बाबा. आणि असलं तर तुमचं मी चरण तीरथ घेतो. कोणही मला पटवून दाखवा की या लाकडात आणि पत्रात साडी गुंडाळल्यानं लक्ष्मी आहे, असं कोणही मला पटवून दाखवा, मी त्याचे चरण तीर्थ घेतो. नसल तर पाखंडीपणा समाजानं सोडाव, अज्ञानपणापासून दूर जावं, सज्ञान व्हावं. आणि जे चालती बोलती खरी घरची लक्ष्मी आहे, ज्या सुखादुखात सकाळी पहाटे उठल्यापासून जेवायला उशिरा राहते, जसं आमच्या मातंग समाजात होतं बा, वाजवायला पुढील जेवायला उकट्यावर, तसं माय बहिणींचं आहे. सकाळपासून अगोदर कोण उठते, उशिरा कोण जेवते? आमच्या घरची पत्नी करते, पत्नी म्हणून सून म्हणून आमची लेक ती तेच करावं लागते. आता उठत नव्हती नऊ वाजेतो, आता सहालाच उठत असेल गुरुजीच्या घरी गेल्यावर. हा बरोबर आहे, ते करावं लागते प्रत्येकाला. ते लक्ष्मी आहे आणि समाजानं या चालत्या बोलत्या लक्ष्मीला नाकारून काल्पनिक ढोंगी आणि पाखंडी विचार बाजूला सारावा आणि खरंच आपल्या घरची लक्ष्मी ही आपली पत्नी आहे, आपली सून आहे, आपली लेक आहे, आमची माता बहीण ही लक्ष्मी आहे. अरे काय ढोंगी हे सगळ्या ग्रंथामध्ये देवीचं रूप, दुर्गा देवी, आबा बाबा दुर्गा माता की जय, दुर्गा माता की जय, आणि तिचा खून करायचा पाण्यात नेऊन. आता उद्या गणपतीचा सुद्धा खून केला जाणार आहे पाण्यात बुडू बुडू, आणि त्याच्या संग काही भक्तही जातात दरवर्षी, आपल्याला माहिती. आणि पुढच्या वर्षी लवकर या, कशासाठी या? पुन्हा खून करायला? आ पुन्हा खून करायला? आज माणसाला जर बुडवला ह्या तळ्यामध्ये नेऊन तर तुम्ही माझ्यावर खुनाचा गुन्हा दाखल होईल की आणि मला फाशी होईल की नाही? मग तुम्ही जर देवाचाच खून करता तर तुम्ही काय लहान बल्याचे हो?